राष्ट्रवादी, मनसे, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष, शिवराय भीमराय क्रांती आघाडी या महाआघाडीच्या नेत्यांची टिळक चौकात जाहीर सभा पार पडली आहे. राष्ट्रवादीच्या नेत्यांनी विकास पर्वाची हाक दिली आहे. आमदार सुरेश भाऊ लाडांचं भाषण यावेळी वेगळंच पाहायला मिळालंय. आमदारांचं असं भाषण अनेकांनी पहिल्यांदाच ऐकल्याचं सांगितलंय. नेमकं आमदारांनी काय म्हटलं आपल्या भाषणात पहा.
पुन्हा ही साडेचार वर्षे भांडणारी अभद्र युती कर्जतमध्ये पुन्हा झाली, ती व्हायलाही हवी होती. अठ्ठावीस तारखेला म्हणाले असते आमची युती झाली असती तर, आत्याबाईला मिशा असत्या तर काकोबा म्हणले असतं. अजून काय ताकद असेल, अजून काय हिंमत असेल ती सारी लावा आणि सत्तावीस तारखेची निवडणूक पार पाडल्यानंतर अठ्ठावीस तारखेला भेटा. ज्या गलिच्छ प्रकारे तुम्ही राजकारण करताय त्याला कर्जतची जनता कधीही माफ करणार नाही. मग ही ग्रामपंचायतची इमारत असेल, कैलासवासी तुकाराम सुर्वे आमदार साहेब त्यावेळेस सरपंच होते, आदरणीय पवार साहेब राज्यमंत्री होते, त्यांच्या हस्ते भूमिपूजन केलं होतं. आता या इमारतीच्या ठिकाणी जर का चांगली इमारत झाली असती तर यांच्या बापाचं काही कमी झालं असतं का? तर सारीच आमच्या बापाची प्रॉपर्टी, सरपंच असेल तोही आम्हीच म्हणण्याप्रमाणे ऐकलं पाहिजे, यांच्या पक्षाचा नगराध्यक्ष कोण हे त्यांनीच ठरवलं पाहिजे, आमच्या पक्षात आम्ही कोणाला अध्यक्ष करतो हे यांनी ठरवायचं आहे. स्वतःच्या बापाची जागीरदारी असल्यासारखं ते वागतात, ती परंपरा त्यांची आहे. आणि म्हणून त्यावेळेस त्यांनी जे कॉलम बाहेर काढले ते सुद्धा कापले आणि प्रचंड विरोध केला. हे कर्जतकरांना चांगलं ज्ञात आहे. नियती कुणालाही माफ करत नसते. ज्या पवार साहेबांच्या आमच्या दैवताच्या हस्ते त्या काळामध्ये झालेलं भूमिपूजन होतं, एका कर्जत मधल्या साहेब आपल्या सहकार्यातून झालेल्या भव्य दिव्य त्या इमारतीचं उद्घाटन आपण आदरणीय पवार साहेबांच्या हस्ते करून कैलासवासी तुकाराम सुर्वे आमदारांना सुद्धा या ठिकाणी श्रद्धांजली वाहण्याचं त्या माध्यमातून काम केलेलं आहे. मग परत यांचं उपोषण, म्हणजे ज्या पेज नदी करता यांनी अगोदर उप पेज नदी करता उपोषण केलं, पेज नदीला विरोध केला, त्याच पेज नदी करता पुन्हा उपोषण, पुन्हा आंदोलन, पुन्हा कर्जत बंद. ज्या देवेंद्र साटमांनी या ठिकाणी सांगितलं की मी योजना मंजूर केली, योजना युती शासनाच्या काळामध्ये मंजूर झाली, बरोबर आहे, पण तांबडा पैसा काही तुम्ही दिला नाही. आमचं लोकशाही आघाडीचं सरकार आलं त्यावेळेस त्यावरती निधी उपलब्ध करून दिला. तो इतिहास तुम्ही पहा. एक लाख वेळा त्यांचं सांगून झाला असेल, मी पाणी पुरवठा योजना आणली, मी पाणी पुरवठा योजना आणली. अरे पंधरा वर्षे ज्या मतदारसंघात तुम्ही निवडून गेलं त्याच्याकरता तुमच्या कार्यकाळामध्ये मनोहर जोशी साहेब मुख्यमंत्री होते म्हणून त्यांनी शंभर टक्के अनुदान योजना मंजूर केली. एका बरोबर राहत आहेत हे सुद्धा चित्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. मगाशच्या सभेमध्ये त्यांनी सांगितलं घराणेशाही आहे. मी शहात्तर साली डिसेंबरमध्ये राजकारणात पडलो. शहात्तर सालापासून या कर्जतचं राजकारण, कर्जतच्या शहराचं राजकारण बारकाईनं पाहत आलेलं आहे. त्या कर्जतमध्ये सतत अशांतता कशा प्रकारे राहील याचा किंवा आपल्याला पुढे कोणी प्रतिस्पर्धी होऊ नये याकरता काय काय केलं गेलं नाही. अनेकांना आयुष्यातनं उठवलं, छोटे छोटे वाद लावायचे आणि भांडणं लावायची, संघर्ष निर्माण करायला लावायचा. आणि मग कुणाला तरी आयुष्यातनं जीवनातनं उठवायचं. कर्जतचे माजी उपसरपंच स्वर्गीय दत्ता हजारे आणि त्यांच्या भावाला एकाच दिवशी या ठिकाणी मारलं गेलं. दोघांचेही खून झाले. बिचारे कोणीतरी शिक्षा भोगली. सुपिरियर डोका असणारा मात्र नामा निराळा. आजही दत्ता हजारे आणि पप्पा हजारे यांचे आत्मे खऱ्या न्यायाकरता तडफडतायत स्वर्गामध्ये. आजही इब्राहिम भाईचा आत्मा कब्रस्तानामध्ये घुटमळतोय. आजही पतित पावन संघटनेचे अध्यक्ष अरुण आयरेंचा आत्मा खऱ्या गुन्हेगारांना शिक्षा मिळण्यामध्ये कुठेतरी पोलीस यंत्रणा कमी पडली याच्याकरता त्यांचाही आत्मा आज या ठिकाणी वाट पाहतोय. भीमसेन बडेकर सारखा शिवसैनिक, त्यांनी आयुष्यभर शिवसेनेचं काम केलं. आम्ही जवळचे नातेवाईक असलो तरी कधी आम्हाला मतदान केलं नाही. त्यांना एका खोट्या आरोपामध्ये, खुनाच्या आरोपामध्ये गुंतवलं. ते कोणी गुंतवलं?
कर्जत मधल्या शिवसैनिकांची हिंमत असेल तर त्यांनी शोधून काढावं आणि मातोश्रीला सांगावं की सीआयडीची चौकशी लावा, तुमचा गृहराज्यमंत्री त्याच्याकडनं चौकशी लावा आणि खरे आरोपी कोण आहेत ते पहा. परंतु कुणीतरी आपला विरोधक आहे म्हणून त्याला आयुष्यातनं उठवायचं आणि त्याला अशा प्रकारे त्रस्त करायचं, हे काम तुमचं आहे, आमचं नाही. त्यामुळे दादागिरी हा एक मात्र निश्चितपणे आहे, आम्ही दादागिरी कधी करणार नाहीत. छत्रपती छत्रपती शिवरायांच्या विचाराने, शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा वारसा घेऊन या राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे निर्माते स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारानं, आदरणीय पवार साहेबांच्या विचारानं, त्या पुरोगामी विचारानं चालणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. आम्ही कधीच चुकीचा विचार करणार नाही. समाजातल्या साऱ्या घटकांना बरोबर घेऊन गेलं पाहिजे. हा देश साऱ्यांचा आहे, महाराष्ट्र साऱ्यांचा आहे, सगळ्यांना सुखा समाधान जगता आलं पाहिजे. कोणावरही अन्याय होता उपयोगी नाही. मग अन्याय करणाऱ्याच्या विरुद्ध जर का आम्ही बोललो ती दादागिरी. म्हणतात लाडांची दादागिरी आमदारांची दादागिरी आहे. पत्रकारांना सांगितलं, आपल्या मतदारसंघामध्ये जेवढी पोलीस स्टेशन आहे त्याच्यामध्ये आपण चौकशी करा ना, माझ्यावरती कुणी मारामारी किंवा धमकावल्याची एक एन सी आहे का सांगा. हा, तर राजकीय आंदोलनं करावी लागतात. शेतकऱ्यांचं आंदोलन असेल, रस्ता रोको असेल, रेल्वे रोको असेल, ती करावी लागतात. ते करणं आपलं सगळ्यांचंच कर्तव्य असतं. परंतु अशा प्रकारे आरोप करून कर्जतची दिशाभूल करण्याचा जे प्रयत्न करतायत त्यांना सुद्धा त्यांची योग्य जागा माझ्या कर्जतकरांनी सत्तावीस तारखेला दाखवायची आहे. आता आमदार, माझे आमदार खूप बोलायला लागले, मध्ये किती दिवस गायब होते, काहीतरी मगाशच्या सभेमध्ये बोलले की पंधरा वर्ष आमदार असून सुद्धा यांना काय करता नाही आलं, सगळे रस्ते केले ते मीच केलेत. आता हे नव्याण्णव पासून आमदार नव्हते, मधल्या काळामध्ये होते तेव्हा सत्ता आपली होती साहेब, आपल्या नेतृत्वाखाली आपण ही सारी कामं केली. परंतु यांनी ज्या प्रकारे तोंड सोडलेलं आहे, जे बोलताय त्यांना थोडं भान असलं पाहिजे. ते असं म्हणाले की आमदारांच्या घराचा रस्ता मी घराकडे जाणारा मी रस्ता केला, मग आता मी रस्ता करतोय तुमच्या घराकडे जाणारा.
तुमच्या स्मशानाची वाट मी केली, तो रस्ता मी कॉन्क्रीटचा केला. तुम्ही जिथे आमदार होता तिथल्या स्मशानाचा रस्ता तुम्हाला करता आला नव्हता. स्मशानभूमीकडे जाणाऱ्या लोकांना घाणीतून जावं लागत होतं, तो रस्ता सुद्धा करण्याचं मी काम केलं. त्यामुळे माझे आमदारांना मला एवढंच सांगायचं आहे, अजून खूप आहे, बोलू पुढे आपण कधीतरी. ते म्हणाले की पंधरा वर्ष नगरपालिकेची सत्ता आहे, सत्ता राबवून स्वतःचा विकास केला, नगरपालिकेच्या पैशानं आमचा विकास केला. हिंमत असेल चौकशी लावा, सरकार तुमचं आहे, एक महिन्यामध्ये ती चौकशी लागली पाहिजे. आणि जर का नगरपालिकेच्या निधीचा स्वतः करता वापर केला असेल तर माझी मुलगी जी सत्ता अठ्ठावीस तारखेला निवडून येणार आहे तीही राजीनामा देतील, माझे अठरा लोक जे निवडून येणार तेही राजीनामा देतील, आणि मीही राजीनामा देईन, पुढल्या आयुष्यात कधी निवडणूक लढणार नाही. अहो, तोंड दिलं म्हणून काही बोलायचं का? गाव माझं आहे, गावावरती मी प्रेम करतोय, जीवापाड प्रेम करतोय, परंतु याचा अर्थ असा नाही की आमच्या गावामध्ये तुम्ही काही येऊन बोलावं, गावातली सुखशांती सगळी नष्ट करावी, असा काही तुम्हाला अधिकार दिलेला नाही. मग ही सारी कामं करत असताना आता जर तुम्ही सारी कामं केली असतील तर तुमच्या माध्यमातून आम्ही म्हटलं ना की बाबा जर का निधी आला तर मुख्यमंत्र्यांकडनं आला, शासनाकडनं आला. आम्ही कुठे म्हणतोय की आमच्या घरचा निधी आहे? दुसऱ्याच्या बापाला आम्ही आमचा बाप कधीच म्हणणार नाही, ते आम्हाला जमणारच नाही, कधीच जमणार नाही. ज्या अगतिकतेनं ही युती झालेली आहे ते भीतीपोटी झालेली आहे, भयापोटी झालेली आहे. त्यांना राष्ट्रवादीची भीती होती, सुरेश लाडची भीती होती. मग त्यांनी विचार केला, आपण जर का एकत्रित आलो नाही तर आपलं काही खरं नाही. आणि म्हणून मला आपल्या कर्जतकरांना विनंती करायची आहे की आता येणाऱ्या परवाच्या निवडणुकीमध्ये माझ्या मुलीला उमेदवारी मी द्यायला तयार नव्हतो, हे तटकरे साहेब साक्षीदार आहेत आणि कपालेश्वर साक्षीला आहे. माझा नाणेघाट जाम असल्यामुळे मला त्रास होता, परंतु आपल्या कार्यकर्त्यांच्या आग्रहामुळे चित्राताईंचे पण ते लाडकं लेक असल्यासारखं आहे. साहेबांनी सांगितले माझ्याच लेकीला उमेदवारी लोक मागतायत, त्यामुळे आता ती काय माझी लेक राहिली नाही, या सगळ्यांची लेक आहे, तुमची लेक आहे. त्या लेकीला आणि या अठरा सहकाऱ्यांना सत्तावीस तारखेला आपण निवडून द्या, एवढीच ही विनंती या निमित्तानं करतो. आणि या कर्जतच्या ऋणामध्ये, कर्जतच्या सेवेमध्ये आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत राहण्याचं या ठिकाणी अभिवचन देतो.